मित्रांनो, बॉलिवूड अभिनेता सोनू सूद बद्दल एक मोठी बातमी समोर येत आहे. अभिनेत्याविरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आल्याचे वृत्त आहे. लुधियाना न्यायिक दंडाधिकारी रमणप्रीत कौर यांनी वॉरंट जारी केलं आहे. तसेच मुंबईच्या अंधेरी पोलीस स्टेशनच्या प्रभारींना अभिनेता सोनू सूदला अटक करण्याचे निर्देश दिले आहेत. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता सोनू सूद अडचणीत आला आहे. त्याच्या विरोधात पंजाबच्या लुधियाना ज्युरिडिक्शन मॅजिस्ट्रेट रमणप्रीत कौर यांनी अटक वॉरंट जारी केला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. त्यावर आता सोनू सूद काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या प्रकरणी लुधियानातील वकील राजेश खन्ना यांनी मोहित शुक्ला नावाच्या व्यक्तीच्या विरोधात 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा खटला दाखल केलाय. त्यात नकली रिजिका नाण्यात गुंतवणूक करण्यासाठी लालच देण्याचा आरोप केला आहे. वकील राजेश यांनी या प्रकरणात अनेक गंभीर आरोप केले. त्यात फसवणूक केल्याचाही आरोप आहे. या तक्रारीमुळे वकील राजेश खन्ना यांनी सोनू सूद यांना साक्ष देण्यासाठी कोर्टात बोलावलं होतं. परंतु वारंवार समन्स पाठवूनही सोनू सूद कोर्टात साक्षीसाठी आला नाही. सोनू गैरहजर राहत असल्यानेच कोर्टाने आता सोनूच्याच अटकेचं वॉरंट काढलं आहे. हे वॉरंट मुंबईच्या अंधेरी पश्चिमेतील ओशिवारा पोलीस ठाण्याकडे पाठवण्यात आलंय. यात सोनू सूदला अटक करून कोर्टात हजर करण्याचे आदेश देण्यात आले. या प्रकरणाची पुढची सुनावणी 10 फेब्रुवारी रोजी होणार आहे. दरम्यान TV9शी सोनू सूदने संवाद साधला. हा निव्वळ पब्लिसिटी स्टंट आहे, या प्रकरणाशी माझं काहीही देणं घेणं नाही असंही सोनू सूदने म्हटलंय. त्यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की मी कोणत्याही गोष्टीचा ब्रँड अँबॅसिडर नाहीये. मी वकिलाला यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे. 10 फेब्रुवारी रोजी पुन्हा उत्तर देईल. मला एवढंच सांगायचंय की मी कोणत्याच गोष्टीचा ब्रँड अँबॅसिडर नाहीये. या प्रकरणी मला गंधर्वातही नाही. माझं या प्रकरणाशी काही देणं घेणंच नाहीये. फक्त या प्रकरणात पब्लिसिटी करायची आहे म्हणून या गोष्टी होत आहेत असंही तो म्हणाला. अशातच सोनू सूदने आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांची भेट घेतल्याचे फोटो सोशल मीडियावर दिसत आहेत. नक्की त्याचे कारण असे की सोनू सूद याने राज्यातील आरोग्य सेवा मजबूत करण्यासाठी 4 रुग्णवाहिका दान केल्या आहेत. अभिनेत्याने सूद चॅरिटी फाउंडेशनला दिलेल्या पाठिंब्याबद्दल मुख्यमंत्री नायडू यांचे आभार मानले आहेत. मित्रांनो, बॉलिवूड अभिनेता सोनू सूद त्याच्या अभिनयाने आणि कोरोना काळात व आजही करत असलेल्या त्याच्या समाज कार्यामुळे सगळीकडे ओळखला जातो. त्यासाठी त्याने लाखो करोडो रुपये खर्च केले हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. मात्र केवळ 10 लाखाच्या फसवणुकीच्या खटल्यात तो अडकला जातो. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.